राहणार देगाव येथील रहिवासी असून मी पंचायत समिती देगाव गणातून फॉर्म भरलेला आहे. मला शासनामार्फत निवडणूक निशाणी हा चष्मा भेटलेला आहे. चष्मा म्हणजे पारदर्शकतेने पाहण्याचा दृष्टिकोन, विकास हा अतिशय पारदर्शकपणे करण्याचा जो व्हिजन आहे माझा, तो नक्कीच या पंचायत समिती देगाव गणामध्ये मी करून दाखवणार. आमच्या पंचायत समिती देगाव गणामध्ये देगाव, आवई, सुहागन, बरबडी, आडगाव लासिना, ढोणेपांगरा, मरसूळ, गोविंदपूर व सोनखेड पांढरी ही गावे असून या गावांचा मी पंचायत समितीमार्फत अतिशय पारदर्शक कारभार करणार असून विकास कसा असतो ह्या निवडणुकीतून निवडून आल्यानंतर मी दाखवून देणार. त्यामुळे या स देगाव पंचायत समिती गणातील सर्व जनतेला माझे नम्र आव्हान आहे की चष्म्यासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावी. ही निवडणूक मी आमच्या रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळामार्फत आमच्या मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते अतिशय जोमाने व ताकदीने माझ्या पाठीमागे उभे राहणार असून या निवडणुकीमध्ये आमदार रत्नाकर गुट्टे साहेब यांचा प्रचंड आशीर्वाद माझ्या पाठीमागे आहे. त्यामुळे आमदाराचा पाठिंबा असून तसेच विकासाचं नेतृत्व आमदार गुट्टेसाहेब हे माझ्या पाठीमागं आहेत. त्यांच्या माध्यमातून व मला देगाव ग्रामपंचायतचा मी सरपंच असून सरपंच असल्यामुळे मला कामे कशा पद्धतीने करायची ही सर्व या कामाचा अनुभव असून मी नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजयी होईल व जनता मला निश्चित विजयी करेल अशी आशा बाळगतो. पुन्हा एकदा जनतेला आवड विनम्रपूर्वक आवाहन करतो की चष्मा या नि निशाणीसमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावे.